C MARATHI, चर्चाही होणारच.
जयसिंगपूर शहरातील आंबेडकर सोसायटी लगत वरेकर कॉलनी येथे एक हृदयद्रावक घटना घडली आहे. महेंद्र बहादूर राय यांचा अडीच वर्षांचा चिमुकला मुलगा रिदम याचा मृत्यू इंडस कंपनीच्या मोबाईल टॉवरसाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात पडून झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वरेकर कॉलनीत चांदणे कुटुंबियांच्या जागेवर इंडस कंपनीचा मोबाईल टॉवर उभारण्यात येत आहे. या टॉवरसाठी खोदण्यात आलेल्या अंदाजे दहा फूट खोल खड्ड्यात पाणी साचलं होतं. दुर्लक्षामुळे हे खड्डे उघडेच ठेवण्यात आले होते. खेळता खेळता छोटा रिदम याच खड्ड्यात पडला आणि त्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. विशेष म्हणजे रिदमच्या आईचे शनिवारी ऑपरेशन असल्यामुळे या दुर्घटनेवेळी ती सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट्स आणायला गेली होती. या भीषण घटनेची माहिती तिला अजून देण्यात आलेली नाही. या घटनेची माहिती जयसिंगपूर पोलिसांना देण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. मोबाईल टॉवर उभारणाऱ्या संबंधित जबाबदार व्यक्तींवर कारवाई होणार का? अशा घटनांना टाळण्यासाठी स्थानिक प्रशासन काय पाऊल उचलणार याकडे नागरिकांचं लक्ष आहे. सी मराठीसाठी प्रभाकर बंडगर, जयसिंगपूर.